हाय.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन दिवस नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ता आज आम्ही उशिराने व्लॉग सुरू करतोय, कारण की आम्ही आत्ताच मेडिकलला आलेलो आहोत आणि इथे शिवचं चालू आहे जेवण. तो काय खातोय शिव? भेंडीची भाजी आणि चपाती. काय खातोय?
माझी मम्मी.
कसली भाजी खातोय?
माझी मम्मी.
भेंडी.
माझी मम्मी.
<laughs> तर भेंडीची भाजी आणि चपाती खातोय. आता आम्ही जेवण करतो. हा बस, बोल मग काहीतरी. ब्लॉग सुरू केल्यानंतर बोलायचं असतं. म्हण हॅलो, नमस्कार म्हणा, मी शिव. म्हणा मी शिव,
शिव.
माझं नाव शिव.
नाव शिव.
चला तर आज दिवसभरात काय काय घडतंय बघूया.
एक.
अजून
बस.
अजून अयो
अजून.
<laughs> अजून.
बस.
तर आत्ता या इथे शिव त्याच्या गाडीवरती राऊंड मारत आहे, कारण तो मेडिकलमध्ये कधी कधी खूप अरे काढ ग तेवढं. चलो चलो चलो, हॅलो हॅलो. कधी कधी हा मेडिकलमध्ये खूप त्रास देतो, म्हणून ही गाडी आणून ठेवलेली आहे की जेव्हाही तो आम्हाला त्रास देतोय असं वाटेल त्याला आम्ही ही गाडी खेळायला देतो आणि तो गाडीवर खेळता खेळता सगळ्या वस्तू इकडे तिकडे पाडत असतो. ए शकू नाही, शकू दीदी म्हणायचं. हो. हॅलो, तर आता आम्ही चाललेलो आहोत अद्वैतच्या शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंगसाठी. तर तिथे जाऊन आम्ही तुम्हाला भेटतो. ओके. आणि शिव पण माझ्यासोबत येतोय, कारण त्याच्या शाळेमध्ये खूप साऱ्या खेळण्या आहे आणि खूप छान गार्डन आहे त्याला खेळायला, म्हणून त्याला तिथे खेळायचंय. हो की नाही? कसं होतंय? वाव, क्रिसमस ट्री ना. तर आत्ताच जस्ट आमची पी टी ए मीटिंग संपलेली आहे आणि इथे अद्वैतच्या स्कूलमध्ये खूप साऱ्या खेळण्या ठेवलेल्या आहेत, तर तिथे अद्वैत खेळतोय.
अरे, हँडरायटिंग अगं खूप मोठी गोष्ट नाही हँडरायटिंग सोड करणं.
<coughs> ओ वा.
आपण करू ना. आता क्लास हँडरायटिंग क्लास, ठीक आहे.
तर इथे खूप साऱ्या खेळण्या ठेवलेल्या आहेत आणि हे दोघंही मस्तपैकी एन्जॉय करताय.
इतनी बडी बात थोडी नाही.
आणि थोडंसं हे लिहिण्याची पद्धत म्हणजे जागा सोडून एक लाईन सोडून मग परत असं खाली मग त्यांचं फंक्शन विचारलं, परत दुसरं सुरू तिथे टाकायचं
ओके आज हो त्याला, अरे त्याला पण खेळू दे. वाव वाव.
किंवा मग आता टाईप विचारले तर मग पहिले डेफिनेशन दिली, ती डेफिनेशन.
<coughs> खूप दिवसांनी दोघांना इतक्या खेळण्या खेळायला मिळत आहे, तर दोघंही मस्तपैकी एन्जॉय करताय. तरी ते खूप साऱ्या खेळण्या ठेवलेल्या आहेत ज्या की रोज अद्वैतला खेळायला मिळत नाही, कारण की क्लासेस असतात त्याचे. तर आज जरा वेळ मिळाला आहे तर ते दोघंही मनसोक्त खेळत आहेत. तर ही आहे स्कूल आणि इथे आहेत खूप साऱ्या खेळण्या. क <coughs> मग अद्वैत पी टी ए मीटिंगला टीचरने काय सांगितलं? अद्वैत अभ्यास करत नाही असं सांगितलंय का? मग दादा जे खेळेल तेच त्याला खेळायचं असतं. त्याचा पाय सांभाळ रे.
काय काय मला चढता नाही येते.
चढ चढ, हो
ये मागे मागे.
चल चल चल.
मम्मी नको.
नको
तेव्हा सांगतोय शिव इकडे या. हा मग तुम्हाला फोन तर उचलता आला पाहिजे ना. फो- फोन का नाही उचलला? फोन का नाही उचलला?
काय
फोन का नाही उचलला?
त्याला म्हणा, अरे त्याला म्हणा सॉरी दादा विसरलो,
हा फोन का नाही उचलला?
सॉरी म्हण म्हणा, सॉरी विसरलो,
सांगा मा यायच ना, सांगा माणसाने मला टाइम नाही. हा
happy birthday to you.
Happy birthday. कोणाचा बर्थडे? पप्पाचा बर्थडे का?
दादा तू शर्ट उलट घातलंयस आज. तर मंडळी असा होता आजचा आमचा दिवस. आम्ही विशेष असं काही केलं नसलं तरी खूप काही केलेलं आहे. आत्ता रात्रीचे जवळपास अकरा वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि आम्ही अजून देखील मेडिकलमध्येच आहोत. आता आम्ही थोड्या वेळाने घरी जाऊ. आज आमचे पप्पा नसल्यामुळे आमची पूर्ण जबाबदारी आमच्यावरती आहे. तर काय म्हणणं आहे अद्वैत? इथे आता शिव आलेला आहे. अद्वैतचं काय म्हणणं आहे? कसं होता अद्वैत तुझा दिवस?
ऐशल अटल अटल.
तर हा आहे आमचा धनू. बापरे खूप गर्दी झाली व्लॉग मध्ये आज.
ब्लॉग चालू आहे बघ. आज मला खूप वेळ झोपायला भेटलं.
हा दुपारी आज अद्वैत शाळेत आल्यानंतर तो खूप वेळ झोपला आणि आज त्याच्या शाळेत पीटीए मीटिंग होती, तर तिथे तो खूप जास्त खेळलाय की नाही, त्याच्यामुळे सुद्धा तो खूप जास्त खुश आहे. शिव तू बोल ना,
कलर
लाईक करा म्हण, लाईक करा
लाईक
करा, शेअर करा, झालं, दोघांचं सुरू झालंय आता. आणि सबस्क्राईब करा.
फॉलो.
तर मंडळी, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला ना, आवरा ना.
Tata, bye bye, see you, tata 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 tata.